राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा प्रचार करणार नसल्याचं सांगितलं असलं तरी त्यांनी मतदारसंघात आपल्या समर्थकांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. श्रीगोंदा तालुक्यात त्यांनी आपल्या समर्थकांच्या भेटीगाठी घेत सर्वांनी पाठीशी राहण्याचं आवाहन केलं आहे.
विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे बुधवारी श्रीगोंदा तालुक्याचा दौरा करत आपल्या समर्थकांशी त्यांनी संवाद साधला. नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा प्रचार करणार नसल्याचं स्पष्ट करीत विखे पाटील यांनी या मतदारसंघात प्रचारालाही जाणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. या मतदारसंघात राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे हे भाजपाचे संभाव्य उमेदवार आहेत. मात्र स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपण काँग्रेसमध्येच असल्याचं स्पष्ट करीत पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडणार असल्याचं सांगितलंय. या पार्श्वभूमीवर बुधवारी त्यांनी श्रीगोंदा दौरा करीत आपल्या समर्थकांशी संवाद साधला. आपल्या बोलण्यावर चारही बाजूंनी कॅमेऱ्याची नजर असल्यानं अधिक काही बोलत नाही असं सांगत विखेंनी अप्रत्यक्षरित्या सुजय विखेंचा प्रचार केला. विखे यांचे खंदे समर्थक अण्णासाहेब शेलार यांनीही विखे हाच आमचा पक्ष असल्याचं सांगत त्यांच्या पाठीशी राहण्याची ग्वाही दिली. विखे यांनी या दौऱ्यात बाळासाहेब नहाटा, सदाशिव पाचपुते, दिलीप रासकर, दत्तात्रय पानसे, बाळासाहेब गिरमकर आदींच्या भेटीगाठी घेऊन चर्चा केली. मात्र या संपूर्ण दौऱ्यात त्यांनी जाहीरपणे भूमिका मांडणं जाणीवपूर्वक टाळलं. Mahanagar news bureau, Shrigonda.